बघा, दीड हजारात तर काही नाही होत, कारण गॅस महाग आहे, पेट्रोल महाग आहे, डाळी महाग आहे, म्हणजे आम्ही घर चालवायचं कसं काय? आजकाल लोकांना अजिबात हे नाहीये, काय म्हणतात त्याला, नोकरी नाहीये, धंदा नाहीये व्यवस्थित लोकांना, काही नाहीये. मग हे दीड हजार घेतलं आणि आमचा पगार पण आम्ही जमा केला, जे काय आम्हाला दहा हजार रुपये भेटतात, तर ह्या दहा साडे अकरा हजारात आम्ही घर कसं काय भागवायचं? हा, झाली ना, खूप खूप जणांना आले, जवळजवळ साठ ते पैसष्ट टक्के लोकांना पैसे आलेले आहेत.
ओके, मग काय आता या मिळालेल्या पैशाचं नियोजन कसं काय करायचं?
नियोजन असं करायचं का सर, बघा, दीड हजारात तर काही नाही होत, कारण गॅस महाग आहे, पेट्रोल महाग आहे, डाळी महाग आहे, म्हणजे आम्ही घर चालवायचं कसं काय? मी तुम्हाला सांगते, जर काय घरात समजा नवरा बायको, नवरा कमवत नसल, आजकाल लोकांना अजिबात हे नाहीये, काय म्हणतात त्याला, नोकरी नाहीये, धंदा नाहीये व्यवस्थित लोकांना, काही नाहीये. मग हे दीड हजार घेतलं आणि आमचा पगार पण आम्ही जमा केला, जे काय आम्हाला दहा हजार रुपये भेटतात, तर ह्या दहा साडे अकरा हजारात आम्ही घर कसं काय भागवायचं सांगा तुम्ही? भागतात का?
मग काय बरं, काय सांगाल लाडक्या भावाला, काय सांगाल तुम्ही?
आम्ही लाडक्या भावाला हेच सांगू इच्छिती, गॅसचे रेट कमी करा, पेट्रोलचे दर कमी करा आणि तुम्हाला सांगते, युवा जे आहे त्यांना नोकऱ्या द्या. मेहरबानी करा ह्या गोष्टीचं. तुम्ही फक्त आश्वासन देऊन जग पुढे नका नेऊ, जगाचं वाटोळं करू नका. जे काय चाललेले आहे ना, म्हणजे खूप बेरोजगार लोक बसलेले, त्यांना पहिले द्या तुम्ही.
बरं, मग या योजनेबद्दल काय, ही योजना त्यांनी त्यासाठी सुरू केली की लोकांना काहीतरी दिलं.
योजना केली नाही, खूप छान केली तुम्ही लाडक्या बहिणीसाठी, सी- ठीक आहे, पण हे कुठपर्यंत चालणार आहे ही योजना?
बरं.
का आमच्या आयुष्याला पुरणार आहे का ही योजना? हे सांगा. हे काय महिना दो महिना इलेक्शन येईल तोपर्यंत चालेल, इलेक्शनच्या नंतर काय बाबा तुमचं सांगा तुम्ही, तुम्ही देणार आहे का इलेक्शनच्या नंतर? मग असं आहे.
अ, तर आपण पाहू शकता, ही योजना तर चांगली आहे, मात्र अजूनही काही करण्याची गरज असेल त्यांना वाटतं. ताई?